डोके चालवा आणि आजचे शब्दकोडे सोडवा. शब्दसंपत्ती वाढवा आणि मराठी भाषेचा लळा वाढवा. तर आज एक शब्दकोडे आहे, ते तुम्ही सांगायचं आहे. वरती स आणि खाली ल आणि इकडे ज आणि आडवा आहे ब. तर याच्यामध्ये येणारा अक्षर ओळखा आणि शब्दकोडे उभ्या उभा आणि आडवा शब्दकोडे कमेंटमध्ये नक्की कळवा. उभं अर्थपूर्ण शब्द सांगा आणि आडवासुद्धा अर्थपूर्ण शब्द सांगा. वेळ सुरू होते एक, दोन, तीन, चार, पाच. तर याचं योग्य उत्तर आपण पर्याय देणार आहे. पर्याय बघा, एक प, दोन न, तीन वा आणि चार जा. यापैकी जो पर्याय योग्य असेल तो याच्यामध्ये लिहायचा आहे. तर उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. यात पर्यायापैकी कोणतं उत्तर येईल कमेंट करा आणि शब्दकोडेचे शब्द कोणते येतील तेही लिहून ठेवा. तर या ठिकाणी अक्षर येईल पर्याय क्रमांक तीन वा. सवाल आडवा शब्द जवाब. अजून एक शब्द कोडे देतो, दा त आणि घ त. तर या ठिकाणी कोणता कोणता अक्षर टाकल्यानंतर किंवा लिहिल्यानंतर शब्दकोडे तयार होईल? तर पर्याय आहेत ना, गा, रा, चार, पा. तर यापैकी कोणतं अक्षर टाकल्यानंतर उभा आणि आडवा अर्थपूर्ण शब्द तयार होईल? चला कमेंटमध्ये नक्की कळवा, कमेंटमध्ये नक्की लिहा. एक, दोन, तीन, चार, पाच. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रा. तर आडवा शब्द तयार होतो घ रात दारात, घरात दारात. ब आणि न. तर आडवा शब्द कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उभा शब्दसुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. डोके चालवा आणि शब्दकोडे सोडवा. आडवा शब्द तयार होतो आणि उभा श शब्दही तयार होतो. या ठिकाणी एक अक्षर आहे ते ओळखायचं आहे. पर्याय आहेत ध, पर्याय क्रमांक दोन, न, तीन, पर्याय क्रमांक तीन आहे च आणि पर्याय क्रमांक चार स. तर यापैकी पर्याय कोणता आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा लिहा. तर पर्याय एक, दोन, तीन, चार. तर योग्य उत्तर आहे चार. आणि या ठिकाणी स हे अक्षर येते, ब स स न. पुढील स्व आणि इथं ज, वरती त आणि जू. तर योग्य उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. उभा शब्द आणि आडवा शब्द कमेंटमध्ये नक्की कळवा. या ठिकाणी कोणता शब्द तयार होईल, अर्थपूर्ण शब्द कोणता तयार होईल आणि शब्दकोडे सोडवा. मराठी भाषेला लळा लागण्यासाठी हे व्हिडिओ आहेत, नक्की शेवटपर्यंत पहा. पर्याय क्रमांक न, पर्याय क्रमांक दोन पा, रा, पर्याय क्रमांक चार सा. तर योग्य उत्तर कमेंटमध्ये, याचा पर्याय क्रमांक कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पर्याय आहे तीन रा. या रा हे अक्षर टाकल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतो. स्वराज्य आडवा शब्द आणि उभा शब्द तराजू. स्वराज्य आणि तराजू. पुढील शब्दकोडे पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.